आज मॅग्नम हार्ट इन्स्टिट्यूट हे एक हॉस्पिटलच न राहता एक फार मोठा परिवार झालेला आहे. आपण हा कार्यक्रम दरवर्षी आपण घेत असतो. या कार्यक्रमाचा उद्देश एकच की आरोग्य शिक्षण, कारण की आरोग्य आणि आरोग्याबद्दलची माहिती जनरल पब्लिकपर्यंत जाणे, त्याचं त्यांनी समजून घेणे व त्याचा वापर आपण व आपल्या समाजासाठी कशा पद्धतीने करता येईल, हाच हा कार्यक्रमाचा उद्देश. मागच्या 20 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये सुरुवातीचा काळ जो काही होता त्याच्यामध्ये जे काही रुग्ण मी बघायचो ते 50-60 नंतर डायबिटीज, उच्च रक्तदाब किंवा हृदयविकाराचा झटका अशा पद्धतीचे असायचे. तरुण पिढीमध्ये हा आजार जास्त सापडायचा नाही, पण मागच्या 10 वर्षामध्ये आजाराचं स्वरूप बदललं आहे. अस्थिर आजार जास्त प्रमाणात दिसायला लागलेले आहेत. Unstable angina, non Q myocardial infarct, heart attack आणि प्रामुख्याने तरुण पिढी या आजारांमुळे व्यथित होते आहे. तरुण पिढी हृदयविकाराच्या झटक्याने येते, इमर्जन्सी अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी कराव्या लागत आहेत. हा जो काही बदल मागच्या 20 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये आपण बघितला, ज्याच्यामुळे तरुण पिढीमध्ये हा आजार जास्त वाढीस लागला. आणि त्याच्यात एक इंटर हार्ट स्टडी नावाची एक अभ्यास संशोधन आलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी 1 लाखच्या पेक्षा जास्त लोकांचा अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये असं आढळून आलं की 40 ते 45% लोकांमध्ये सायकोसोशल फॅक्टर्स, मनस्वास्थ्य आणि मनाचे आजार किंवा जो काही ताणतणाव वाढलेला आहे आणि याच्यामुळे हे आजार वाढलेले आहेत असं लक्षात आलं. म्हणून आम्ही हृदयरोग म्हणजे काय, हृदयरोगाची लक्षणं काय, त्याच्याकरता उपचार काय करायचे, ते होऊ नये म्हणून काय करता येईल, ह्या सगळ्या गोष्टींचं वेगवेगळ्या कार्यक्रमातनं बऱ्याचशा आपण ऐकलंही असेल, बऱ्याचशा छोट्या मोठ्या कार्यक्रमातनं आपण याचा विस्तारपूर्वक उहापोह केलेला आहे. आणि हा जो काही सायकोसोशल फॅक्टर्स किंवा मानसिक ताणतणाव आणि त्याच्यामुळे वाढलेले आजार, ह्या कार्यक्रमाचा आज विषय घेण्याचं कारण ते एक ठरलं की तरुण पिढी, त्यांच्यात वाढलेले ताणतणाव आणि त्याच्यामुळे वाढलेले आजार हे नेमकं काय आहे आणि कशा पद्धतीने आपण त्याचा विचार करू शकतो आणि ते टाळण्यासाठी काय करू शकतो, हा मुख्यत्वे या कार्यक्रमाचा उद्देश. माकडापासून माणूस तयार झाला, माणसाचा मेंदू मोठा झाला, माणूस जंगलात वावरू लागला, कंदमुळे खायचा, शिकार करायचा, पण जे काही ताण असायचे ते नैसर्गिक असायचे. घनदाट जंगल, घोंगावणाऱ्या नद्या, पाऊसवारे होते, निसर्गाचा अकराळ विक्राळ रूप, अतिवृष्टी, महापूर, वनवे व त्याचा होणारा त्रास. पण ज्यावेळेस अग्नीचा शोध लागला तेव्हा लोहाचं रसायन शोधलं, चक्राचं गणित उघडलं आणि प्रगतीने वेग घेतला. आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर शेतीप्रधान संस्कृती व मग आली औद्योगिक संस्कृती. मध्यमयुगात महाप्रचंड दुष्काळ, रोगराई, साथीचे विकार ह्यामुळे माणसांचे जीव जात होते. कालचक्र पुन्हा वेगाने फिरलं. औद्योगिक क्रांती, भौतिक, रासायनिक विज्ञान याने मोठी प्रगती केली. विमानाने अवकाशात झेप घेतली. संगणकाच्या मदतीने रोगनिदान झालं आणि दळणवळणाची साधनं इतकी वाढली की सेकंदात आपण अमेरिकेत पोहोचू शकतो.
उंच इमारती, कारखाने दरडू लागले, जंगलं उद्ध्वस्त झाली. पण ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतर खरोखरच माणूस सुखावला का? समाधानाचा निश्वास त्याने टाकला का? प्रगतीच्या रेट्याखाली तो दडपला गेला का? दळणवळण सोयीस्कर झालं पण मन जुळली का? उत्पादन वाढलं पण मनशांती ढळली का? साधन संपत्ती दुणावली पण मानसिक संतुलन टळलं का? साथीचे रोग काबूत आले पण शरीर सुदृढ झालं का? या सर्व प्रश्नांची उत्तरं नेमकी काय याचा विचार करणं आपण आज गरजेचं झालं आहे. या प्रगतीच्या आडोशानं काही आजार आपल्या शरीरात अशा पद्धतीने शिरकाव करत आहेत की ते आपल्याला जर्जर करत आहेत. तरुणपणी त्याच्याने मृत्युमुखी पडते आहे. प्रगतिशील माणसांसाठी हा एक नवाच शत्रू तयार झालेला आहे. त्याचं नाव आहे मानसिक ताणतणाव. या स्ट्रेसच्या गिरणीमध्ये आपलं भरडलं जातं आपलं मन. त्यामुळे उद्भवणारे शारीरिक व मानसिक ताण व रोग हे छुपे यमदूत आहेत. ह्या रोगांची नावं फार गोंडस आहेत. ही रोगं आपल्या शरीरामध्ये जर्जर करतात, व्याकुळ, दुःखी व उदासी करतात. आणि स्ट्रेसने उद्भवणारे रोग आपल्याला खरं तर मानसिक, पण मायावी रूप आहे शारीरिक. आणि तुम्हाला वाटलं असेल की मी काय कोड्यात बोलतोय, पण ही मानसिक ताणतणावाची गोष्ट आपण नीट समजून घेणं गरजेचं आहे. तणावमुक्त जीवन निर्माण करणे हा काही ह्या कार्यक्रमाचा उद्देश नाही, कारण तणावच जर निघून गेला तर जीवन बेसूर होईल, बेचव होईल. त्यापेक्षा तणाव कसा कमी करायचा, त्याचा उद्रेक कसा कमी करायचा आणि ह्या तणावावरती आरूढ होऊन मोठ्या मस्तीत मजेनं कसं जगता येईल हे शिकण्यासाठी ह्या कार्यक्रमाचा उद्देश आहे.